हाय, इकडे ये बाळा. चला तर तुम्ही म्हणता काय चाललंय. हाय, नमस्कार सगळ्यांना आणि गुड आफ्टरनून झालं, गुड नाईट होत आले. 4:30 वाजले, 4:30. तर म्हणताना असं का धरले तर मग हातात पॉवर बँक आहे. आमच्या इथं लाईट गेली आहे काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळं. आणि चालले आवरून. आप्पा गेलेत मोहरं ट्रॅक्टर घेऊन पुढं म्हणजे, आणि मी आणि ही आम्ही दोघं जण पाठीमागनं गाडीवर जाणार आहे मका कापायला. मका कापायला म्हणजे वैरण आणाय गुरांना, गुरांना वैरण घेऊन यायची. असं आता आईचं चाललंय गुरांना खायला शेण झालवट. 4 वाजता शेण झालवट करावं लागते आणि मग गुरांना खाया पाणी करायचं. इकडं घर, आपलं घर मोरा असं गार्डन केलं छोटंसं. इकडे ये बाळा, इकडे ये, इकडे ये. हुशार आहे ना पॉवर बँक. चालली परत, तिला याडच तेवढं. आईस्क्रीम देते की तुला, चल शुभ्रा आईस्क्रीम. ए बाळा आईस्क्रीम. चला शुभ्राला आणली सावलीला, उन्हातच हिंडती किती, तिला नको म्हणलं ना तरी ऐकतच नाही, म्हणून आता घेतली काकाला. होय शुभ्रा, एक म्हण, एक दोन दोन तीन चार सहा सात नऊ दहा. मधले आदलं ते 2 3 5 8 9 10. होय असं म्हणते ना तू. हे तर आम्ही लावली गवार. इकडं म्हणलं सावलीला दाखवा. इकडं गुरांचा गोटा आहे. आजी काय करते ग? झाडून काढती, झाडून. हम्म तिशे हा इथं खुरावड्यात बारकं असं अंड घालाय कोंबड्यांना केले अंड आहे त्याच्यात. हाय बाळा उतरायचंय बरं, थांब आणते मी आता. त्या का ती माझ्या आधी चालली अंड घ्यायला. ती होती काकाला म्हणून काय घेता येत नव्हतं, आता नाही तर रिंग गेलाय मोबाईल ठेवते इथं 5 मिनिटं. हे बघा. हा काय ग, काय गवलंय? फोडचीन की दी काय दी फ्रीज मध्ये ठेवायचं.
अंड कोंबड्या आणल्या होत्या मधी मधी, चार कोंबड्या, एक कोंबडा आणि आमची एक कोंबडी, पाच कोंबड्या आणि एक कोंबडा, सहा इथं. अजून आणायचे तर आम्हाला कोंबडे. आता तुम्ही कुणी जवळपास असता, कोणाकोणाच्या तर असत्या, म्हणजे आता गावा ठिकाणचे पण व्हिडिओ बघतात ना बरेच जण, मग त्यांच्या तिथं असतं तर मग आम्ही घेऊन आलो असतो. पण आता तुम्ही लांब, आम्ही लांब, आणायचं कसं? आपलं घरचीच अंडी शुभ्राला, परत न शुभ्राला पोळी द्यायला किंवा भाजी वगैरे एखाद्या दिवशी नसली तर होती बनवायला, म्हणून मग आणली. आपलं केलं थोडीशी अंड्याचं खळगुट म्हणलं, चटणी किंवा उकडून असं काही केलं तरी होईल म्हणून. तर चालले, तुम्ही म्हणसान फिरती. तर शुभ्रा पाण्यात खेळती तू आता. हे तिला दावतो वाडोळ इथं बसन कट्ट्यावरती. काय करती तू? हा, काय करती ग? पिठाची गिरण आहे इथं. गवारीच्या शेंगा आल्या त्या. शेंगा म्हणजे आताशी झाडं आले ती, मग त्या झाडांना शेंगा येतील. पाणी खेळती तू पापा? बघा शुभ्रा काय करती, काय खेळती? मी रानात चालली की तुला काय आणू खाऊ येता ना? काय आणू, काय आणू ग? पप्पा आणू? अगं अगं, माझ्या अंगावरची झाडांना तसं नाही वाटायचं बाळा. चला तर असू द्या, वतलं होतं ती पाणी आणि चाललो रानात. मस्त असं वातावरण झालंय. आता उन्हाळ्याची कामं म्हणली की सकाळी लवकर उठून 6, 6:30, 7ला रानात जाऊन केलं, 11-12 वाजेपर्यंत माघारी आलं. 12 ते 4 रिस्क काय म्हणते नाही, रेस्ट. रिस्क म्हणजे रिस्क घेणे आणि रेस्ट म्हणजे आराम करणे, असं काम आहे. तर रेस्ट करायला भेटती, त्याच्यामुळं तसंच कामं नंतर ना मग 4ला जायचं, मग दिवस मावताना रानात केलं तर काही हरकत नाही असं. आता कांदे वगैरे काढायचे, तुम्हाला येतील व्हिडिओ. आम्हीच घरगुती कांदा काढणार, फक्त काटायला तर एवढं उरकणार नाही तर, त्याच्यामुळं चार दोन काय महिला बायका लावून आपलं काटून घ्यायचं. घरगुती सकाळ संध्याकाळ जाऊन काढू. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा. शुभ्रा, साबण खेळू नको. बाय.